नमस्कार. घटस्थापना कशी केली जाते, तिचा योग्य मुहूर्त काय आणि पूजाविधी आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या वर्षी तीन ऑक्टोबरपासून नवरात्र सुरू होणार आहे. त्या दिवशी घटस्थापना आहे. तर नवरात्र हा सण आदिशक्तीचा आहे. देवीने नवरात्रामध्ये नऊ दिवस भीषण युद्ध करून अनेक दै दैत्यांचा संहार केला होता. महिषासुराचा वध केला म्हणून Mahishasura mardini असे नाव रूढ झाले. या तिच्या शक्तिरूपाचीच पूजा नवरात्रात केली जाते. वाघावरून आलेली, हातात तलवार असलेली, खड्ग आदी शस्त्रे धारण केलेली देवीची मूर्तीच नवरात्रीत पूजली जाते. दुर्जनांचा नाश करणारी आणि सज्जनांचे रक्षण करणारी, मंगल व कल्याण करणारी आदी मायाशक्तीचे या काळात पूजन केले जाते. तर यावेळेस नवदुर्गेची नऊ रूपे कुठली ही आपण पाहूया. तर शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडी, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी, सिद्धिदात्री अशी देवीची नऊ रूपे आहेत. या नऊ रूपांची नवरात्रामध्ये पूजा केली जाते. महाराष्ट्रामध्ये माहूरची रेणुका माता, तुळजापूरची tulajabhavani, कोल्हापूरची महालक्ष्मी आणि वणीची सप्तशृंगी अशी देवीची साडेतीन शक्तिपीठे आहेत. नवरात्रीमध्ये नऊ दिवस येथे मोठी यात्रा भरते. तर यावर्षी आता पाहूया नवरात्रीचा मुहूर्त. पितृपक्ष संपत आला आहे. शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार यावेळी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील तीन ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपासून ते शुक्रवार चार ऑक्टोबर रोजी म्हणजेच पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी समाप्त होईल. त्यानुसार घटस्थापना मुहूर्त हा तीन ऑक्टोबर रोजी सहा वाजून पंधरा मिनिटांपासून ते सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत असेल. अभिजित मुहूर्त हा अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटांपासून बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत नवरात्र सुरू होते. कुलदेवीची स्थापना यावेळी करणे अतिशय शुभ मानले जाते. काही जणांकडे देवीची मूर्ती प्रतिष्ठापना करतात तर काहींकडे कलश मांडतात. त्याला घटस्थापना देखील म्हणतात. घटस्थापनेचा विशेष असा मुहूर्त नसतो. अश्विन शुद्ध प प्रतिपदेच्या दिवशी दिवसभरात केव्हाही ही पूजा तुम्ही मांडू शकता. एकदा ती पूजा मांडली की नऊ दिवस तिला हलवता येत नाही. जर घरामध्ये एका ठिकाणी घट असेल तर दोन घट बसवले जात नाहीत. जर ज्या ठिकाणी घट असेल आणि जर तुम्ही राहायला लांब असेल तर घट न बसवता कलश पूजन केले तरीही चालते. नऊ दिवस रात्री देवीपुढे तेल आणि तुपाचा अखंड दिवा दि प्रज्वलित केला जातो. देवीची त्रि त्रिकाल पूजा केली जाते. दिवसातून तीन वेळा पूजा करणे शुभ मानले जाते. दुपारच्या पूजेनंतर नऊ दिवस फुलांची माळ बांधली जाते. घटस्थापना करण्यासाठी प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते. कोणी उठता बसता, कुठे अष्टमीला तर कुठे नवमीला प्रत्येकाने आपल्या घरातील परंपरेनुसार घटस्थापना करणे आवश्यक आहे. कोणी शेतातील माती आणून तिचे दोन बोटांचा जाड चौकोनी थर लावतात. त्यात पाच किंवा सात धान्य टाकतात, जसे की जवस, गहू, तीळ, मूग, राळे, साते, चणे इत्यादी. मातीचा किंवा तांब्याचा कलश ठेवून त्यात पाणी, गंध, फुले, दुर्वा, अक्षता, सुपारी, पंचरत्ने किंवा नाणी टाकतात आणि मातीच्या मधोमध कलशाची स्थापना करतात. सप्तधान्य आणि कलश स्थापनेचे वैदिक मंत्र येत नसले तर पुराणोक्त मंत्र म्हणावेत. तेही येत नसल्यास त्या वास्तूचे नाव घेऊन समर्पयामी म्हणून नाममंत्राचा विनियोग करावा. कलशामध्ये माळ पोहोचेल अशी बांधावी आणि अखंड दिवा लावावा. यावेळीस देवीचे ग्रंथवाचन करणे, भजने म्हणणे, स्तोत्रांची पारायणे करणे अतिशय शुभ अशी मानली जातात. यामध्ये चंडीपाठ, सप सप्तशती पाठ, देवी भागवत, ब्रह्मांड पुराणातील ललितोपाख्यानाचे श्रवण, ललिता पूजन, सरस्वती पूजन, उपवास, जागरण इत्यादी गोष्टी ज्याला जमेल तशा ज्याच्या त्याच्या परीने कराव्यात. त्यामध्येच देवीची ओटी भरण्याची देखील एक पद्धत आहे. देवीला अर्पण करायची साडी सुती किंवा रेशमी असावी. दोन्ही हातांच्या ओंजळीत साडी, त्यावर खण नारळ ठेवून देवीची ओटी भरावी. आपल्या हाताची ओंजळ छातीसमोर येईल अशा पद्धतीने उभे देवीसमोर उभे राहावे आणि देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी. साडी, खण, नारळ देऊन देवीच्या चरणांवर अर्पण करावे. त्यात तांदळाने तिची ओटी भरावी. तसेच नवरात्रीमध्ये प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या अशा प्रथा आहेत. तसेच महाराष्ट्रात भोंडला हा एक महत्त्वाचा आणि अनोखा असा खेळ महाराष्ट्रात खेळला जातो. यामध्ये पाटावर हत्ती काढून त्याभोवती मैत्रिणीसह फेर धरून गाणी म्हणली जातात. त्यामध्ये शेवटी खिरापत ओळखण्याची देखील पद्धत असते. नंतर ती एकत्र मिळून खाल्ली जाते. शाळांमध्ये.